काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
नाशिक रोड रेल्वे स्थानकातून भुसावळकडे जाणाऱ्या गोदान एक्सप्रेसच्या पार्सल बोगीला आग लागली. रेल्वे गार्डच्या वेळीच लक्षात आल्यानं गाडी थांबवून बोगीची आग विझवण्यात आली असून मोठा अनर्थ टळला. याबाबत मुंबई लोकमान्य टिळक टर्मिनसवरून गोरखपूरला जाणारी गोदान एक्सप्रेस आज दुपारी नेहमीप्रमाणे नाशिक रोड रेल्वे स्थानकामध्ये आली असताना स्थानक सोडल्यानंतर गोरेवाडीजवळच मनपाच्या जलशुद्धीकरणाच्या केंद्राजवळून गोदान एक्सप्रेस जात असताना गाडीच्या मागील पार्सल बोगीमधून धुराचे लोट बाहेर येतानाच दिसलं. काही सेकंदातच वारा अधिक लागल्यानं बोगीमधून धुराबरोबरच आगीचे लोट येऊ लागले. शेजारील बोगीमधील प्रवासींच्या ही बाब लक्षात आल्यानं त्यांनी आरडाओरडा सुरू केला आणि गाडीच्या गार्डला समजल्यानंतर त्यांनी तात्काळ गाडी थांबवण्याचा निर्णय घेतला. गाडी थांबताच प्रवाशांनी चालत्या गाडीतून उड्या मारल्या. तात्काळ अग्निशामक दलाला कळवण्यात आलं. मात्र रेल्वे गाडी अडचणीच्या ठिकाणी थांबल्यानं घटनास्थळी पोहोचण्यासाठी कसरत करावी लागली. तोपर्यंत रेल्वे कर्मचाऱ्यांनी फोमच्या साहाय्यानं आग विझवण्याचा प्रयत्न केला होता. आग भडकत होती आणि स्थानक प्रतिबंधक श्रीवास्तव, रेल्वे सुरक्षा दलाचे पोलीस निरीक्षक हरफुल सिंह यादव, सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश सोनसे, लोहमार्ग पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी, पोलीस हवालदार संतोष उफाडे, पाटील कुलकर्णी अप्पा या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचताच हाय टेन्शन असलेली विद्युत पुरवठा पूर्ववत असल्यानं बोगीवर पाणी मारणं शक्य नव्हतं. अधिकारी कर्मचाऱ्यांनी तात्काळ बोगीपासून आगीनं बाधित बोगी वेगळी करण्याचा निर्णय घेऊन बोगी वेगळी झाल्यानंतर गोदान एक्सप्रेस पुढील प्रवासाला रवाना झाली. या बाधित बोगीच्या शेजारी सर्वसाधारण बोगी होती, मात्र गाडी स्थानकातून सुटल्यानं हळूहळू धावत होती म्हणून जीवितहानी टळली. जरी गाडी अजून काही किलोमीटर गेली असती तर मोठी दुर्घटना झाली असती. रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी नाशिककडे रवाना झाले असून उच्च स्तरावर चौकशी होईल असं रेल्वे अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. बाधित बोगीमध्ये कशानं आग लागली हे मात्र अजून स्पष्ट व्हायचं आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.